Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि मित्रांनो, आज आपण सर्व शिरवणे गावातील ग्रामस्थ, चालक मालक संघटना, त्याचे खजिनदार, अध्यक्ष असे सर्वच आता जमलेले आहेत आणि आपण सरळ थेट जाणार आहोत गोव्याला. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण शिरवणे गावातली जी मुलं आहेत ती डेफिनेटली धमाल करणार, दंगा करणार, म्हणून ब्लॉग मिस करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. फुल धमाल, फुल मस्ती होणार आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मोरया!
आबाला नवी बॅग घेतली. आबाला मी नवी बॅग घेतली बघ.
टाळ्या वाजवा आता, टाळ्या नाही वाजवा. आपण नवीन बॅग घेतले तर. मुन आबा मुन्शीजी आहे ना, मुन्शीजी?
हा, मुन्शीजी आहे. आता गोव्याशी आल्याशिवाय तो बॅग बॅग काढणार नाही बाहेर.
अच्छा, असं आहे का?
हा.
येस सर, हाजीर.
राकेश पाटील, राकेश भोईर नाही.
रा- राकेश पाटील आहे का?
रोशन मेहर, विजय पाटील, विशाल म्हात्रे, संतोष म्हात्रे, प्रवीण पाटील, सत्यवान पाटील, राजेश नाईक, गौर पाटील,
कुठे चालले आहेत? गोव्याला का? हा? आम्हाला जॉईन केले का तुम्ही?
बाई गो जागराला तुझं तेलवना मांडीला, तेलवना मांडून शी तुझा मानपण पुरा यो केला. दूध झाले दुपारती, कापूर झाले ज्योतीला.
लास्टची बालदी बाकी आहे, दहा भाकरे बाकी आहेत. ज्याला कोणी जेवायचं त्यांनी जेवून घ्या पटापट, कोण थांबणार नाही.
संगती घेतले पोरा बालाना.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
चंद्रकला.
सुपली गडवी.
D J Manish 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 Manish.
ए ए
जीवन झोला गोठंगान गाई, जीवन झोला गोठंगान गाई,
माझं शूटिंग आहे, चालूच आहे. ॲडव्हान्स पकड.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची. सुपली उडाली गे सुपली उडाली.
खरवस पक्की भारी रे रामा, बांगड्याला खरवस पक्की भारी रे रामा, बांगड्याला खरवस पक्की भारी रे रामा, बांगड्याला खरवस पक्की भारी, बांगड्याला खरवस पक्की भारी, कुपा लागतंय चॉकलेट वाणी रे रामा,
कुपा लागतंय चॉकलेट वाणी रे रामा, कुपा लागतंय चॉकलेट वाणी रे रामा,
कुपा लागते चॉकलेट वाणी, कुपा लागते चॉकलेट वाणी, त्याला फुकटचा माग फाडी रे रामा,
त्याला फुगच माप फाडी रे रामा,
त्याला फुकटचा माग फाडी रे रामा.
गरम गरम आहे वडापाव. मिरची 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 अजून देऊ का? नको, बस बस बस. गरम आहे, गरम वडापाव चांगला.
इचर, त्याला इचर. हा.
फक्त वडापाव अं, म्हणजे गरम.
काय? भाई साहब, आपका वडापाव गरम है. आ खतरनाक, एक नंबर.
आता मारी.
मारते मारते.
संतोष बंदवाला न बंदवा हे माझे आरतीला. हक्का मारी ते संतोष बंदवाला न बंदवा हे माझे आरतीला. अरे ये
रातील्या बारा ग बाई, चांदण्या रातील्या बारा. या बाजेव कोण देव निजे ग, कृष्ण देव निजे ग, राधाबाई घाली वारा ग बाई, राधाबाई घाली ते वारा.
या बागेव कोण देव निजे ग, कृष्ण देव निजे ग, राधाबाई घाली ते वारा ग बाई, राधाबाई घाली ते वारा.
राधाबाईचे वटीन काय गो, कृष्णाच्या गवलनी बारा ग बाई, कृष्णाच्या गवलनी बारा.
राधाबाईचे वटीन काय गो, कृष्णाच्या गवळणी बारा ग बाई, कृष्णाच्या गवळणी बारा.
कृष्णाच्या गवलनी बारा ग बाई, मलाचे मल्ल्यान गेला ग बाई, मालाचे मल्ल्यान गेला.
कृष्णाच्या गवळणी बारा ग बाई, मालाच्या मल्ल्याने गेला ग बाई, मालाच्या मल्ल्याने गेला.
मालचे मल्ल्यान गेला ग बाई, फुलांचा करुंडा केला ग बाई, फुलांचा करुंडा केला.
मालाच्या मल्ल्याने गेला ग बाई, फुलाचा करुंडा केला ग बाई, फुलांचा करुंडा केला.
फुलांचा करुंडा केला ग बाई, हवलईचे पुंजेला नेला ग बाई, हवलईचे पुंजेला नेला.
फुलांचा करुंडा केला ग बाई, हवल्याच्या पुंजेला नेला ग बाई, हवल्याच्या पुंजेला नेला.
हौलू बाय हौलू बाय, तुझे पाटलाचं नाव काय, तुझ्या शहराचं नाव काय?
अरे हौलू बाय हौलू बाय, तुझे शहराचं नाव काय, तुझे शहराचं नाव काय? आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा, चल बेगीन बेगीन चला किनारे जाऊ दर्याचे पूजेला. हात जोडून नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सण आईलाय गो आईलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. सारा वेसाची पारू नेसली गो नेसली गो नवसारा, जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे
पूजेला, जाऊ चल गो बंदराला गो पारू.
लोक जमलाय गो बघा बोला मे पारूला, तुझं नकवा बघ कसा जमलंय, आज आनंद मनानं जायलंय, आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसा, तुझ्या हाताला घाल नाही वाचुरा आपल्या लग्नाचे दिसाला. नवस करू देवाला न पारी शिंदर तुझे मात्याला.
एकविराई माझी सत्वाची माऊली गो, आई कारल्याचे
शूटिंग घे जरा.
तुझ्या भेटीला.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही थिविम रेल्वे स्टेशनवर उतरलेलो आहोत आणि थिविम रेल्वे स्टेशनपासून आपल्याला बस घ्यायला येणार आहे ना, बस घ्यायला येणार आहे आपल्याला आणि तिकडनं आपला पुढचा प्रवास सुरू होणार आहे. म्हणजे आपण हॉटेलला जाणार आहोत आणि जरा रेस्ट वगैरे करू मस्तपैकी, जरा आंघोळ वगैरे करून घेऊ, फ्रेश होऊ आणि पुन्हा संध्याकाळी धमाल करायला मोकले, बरोबर का नाही?
सो फ्रेंड्स, थिविम स्टेशनला आहे बघा, खालती जरा उतरल्यावर आपली बस तुम्हाला दिसत आहे समोर, साई तनुजा ट्रॅव्हल्स. आणि या बसमध्ये आपण प्रवास करणार आहोत हॉटेलपर्यंत. गाईज, ब्लॉग खूपच मस्त झाला, एकदम ऑसम झाला, कारण शिरवणे गावातले जे आपली मित्रमंडळी आहेत त्यांनी फुल धमाल केली, तुम्ही बघितलात.
त्या शिरवण्याला जाईल डायरेक्ट गाडी, गोव्याला नाही जाणार.
शिरवण्याला जाईल ना? शिरवण्याला जाईल दादा गाडी?
नाही नाही, गोवा.
गोवा का आहे का? एक सीट आहे रिकामी?
या या. आपल्याला कुठं जायचं माहिती का?
हां,
शिरवण्यावाली गोव्याला आलो. आता गोव्याला आतमध्ये जायचं आहे बीचवर आणि त्या फुल एन्जॉय करायचे आहे.
फुल धमाल मचा देंगे.
फुल धमाल.
चला चला मग भाऊ.
ए रामपा, छोटा पाय.
हा आहे मित्रांनो आपला हॉल आहे आणि टू बी एच के आपला. एक इकडे बेड आहे, ए सी पण आहे त्याच्यामध्ये, व्यवस्थित नीट अँड क्लीन आहे सर्व. एक फ्रीज दिलेला आपल्याला. आणि हा आपला एक छोटासा किचन आहे. किचन तसं प्रत्येक फ्लॅटला आहे. आणि हा एक बेडरूम आहे. Hey guys, you look at my front side, this property is very nice. M N Resort. This property is between is Calangute and Baga and absolutely a nice area. Look at here. And room is also neat and clean.